आठ दिवस लोटले तरी प्रशासन हालेना, शेतकऱ्यांच्या जीवाची किंमत मरण यातना की काय? धर्मवीर संघटनेच्या वतीने वाडा, विक्रमगड, जव्हार तालुक्यातून उच्च विद्युत दाबाच्या लाईन शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता, विश्वासात न घेता मनमानी कारभाराने फळझाडे, शेतात आलेली पिके उद्ध्वस्त करून टॉवर लाईनचे काम सुरू आहे. या अन्यायाला वाचा फोडण्याकरिता धर्मवीर संघटना गेल्या आठ दिवसापासून बिऱ्हाड मोर्चा घेऊन वाडा प्रांत कार्यालयाच्या समोर ठाण मांडून बसलेली आहे. शेकडोच्या संख्येने शेतकरी, महिला लहान मुलांना घेऊन या बिऱ्हाड मोर्चामध्ये सहभागी झाल्या आहेत. जोवर आम्हाला न्याय मिळत नाही, एक जिल्हा एक भाव मिळत नाही, तोवर आम्ही इथून हटणार नाही. दिवाळीचा सण तोंडावर आला आहे. आम्हाला शासन प्रशासनाने योग्य तो निर्णय दिला नाही तर आम्ही मुलाबाळांसोबत इथेच दिवाळी साजरी करू, असे महिलांनी इशारा दिला आहे. राजकीय पक्षाचे कार्यकर्ते तसेच सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते या मोर्चाला भेट देऊन जाहीर पाठिंबा देत आहेत. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
आज आठवा दिवस आहे उपोषणाचा. आम्ही palghar जिल्हा आदिवासींचा जिल्हा म्हणून मानला जातो, तरी पण आम्हाला आदिवासींना हा न्याय का नाही मिळत? आम्ही लहान मुलं घेऊन इकडे आठ दिवस झालेत आम्ही बसलोत, तरी पण आम्हाला न्याय कशासाठी नाही मिळू शकत? आम्ही आदिवासी आहेत म्हणून आमची मुलं बाळं आम्ही घेऊन इथे आठ दिवस आहोत, थंडीमध्ये आहेत आणि मच्छरसुद्धा आहेत, तरी पण आम्ही आठ दिवस आहेत. आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही इथे आठ दिवस आहोत. लहान मुलं आम्ही घेऊन इथेच राहणार आहेत जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत. घरी तरी जाऊन काय करणार, जमिनी पण गेलेल्या आहेत. आता इथेच आम्ही बसणार, जोपर्यंत आम्हाला न्याय नाही मिळत तोपर्यंत आम्ही बसणार. जरी आमचा जीव गेला तरी आम्ही इथेच बसणार, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथेच बसणार.
धर्मवीर विचारमंच संघटना महाराष्ट्र राज्य शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी आज आठ दिवस झाले न्यायाची तपश्चर्या करत बसलेली आहे. आजचा आंदोलनाचा आठवा दिवस आहे. आपण इंडिया न्यूज अठ्ठावीसच्या माध्यमातून जाणून घेऊयात, त्यांना पाठिंबा देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विक्रमगड तालुका प्रमुख प्रमोदजी पाटील इथे उपस्थित आहेत. पाटील साहेब, इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये मी तुमचं स्वागत करतो. बऱ्याचशा संघटना, राजकीय पक्ष या धर्मवीर विचारमंच संघटनेला पाठिंबा देत आहेत. शेतकऱ्यांच्या व्यथाकथा जाणून घेण्यासाठी आज तुम्ही इथे उपस्थित आहेत. काय सांगाल तुमच्या पक्षाच्या मार्फत आणि या संघटनेच्या या लढ्याला कसा प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि काय न्यायाची अपेक्षा आहे, काय सांगाल तुम्ही? तुमचं इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये मी प्रथमतः स्वागत करतो.
धन्यवाद. आज तर प्रथम आम्ही धर्मवीर मंचाला आम्ही जाहीर विक्रमगड तालुक्याच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत. प्रथमतः तर शेतकऱ्यांवरती सातत्याने अन्याय होत आहे. आसमानी संकट शेतकऱ्यावरती आत्ताच एक मागच्या महिन्यापासून दोन तीन महिन्यापासून घोगावत आहे. त्यामुळे त्याच्यानंतर आता हे सुलतानी संकट सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांवरती येत आहे. ह्या जे ह्या उपोषणासाठी जे बसलेले आहेत त्यांचं म्हणणं एकच आहे की शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही तर त्यांचं उपोषण आजचा आठवा दिवस असून हे सातत्याने बोलतात की दिवाळीपर्यंत आम्ही उपोषण करू आणि त्यांना न्याय मिळावा ह्या संदर्भात आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. त्यांच्या ह्या लढ्यामध्ये आम्ही शंभर टक्के विक्रमगड तालुक्याच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा त्यांच्या बरोबर राहील आणि त्यांना शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर सातत्याने ह्या लढ्यामध्ये आम्ही सहभागी होऊन त्यांना आम्ही पाठिंबा देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मिलिंदजी पष्टे. कालच वाडा तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वाडा तालुक्याने ही तुम्हाला समर्थन दिले, काय सांगाल तुम्ही?
मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट वाडा तालुका व विक्रमगड तालुका तसेच विविध संघटना व विविध पक्षांचे आम्हाला पाठिंबे येत आहेत. हे आंदोलन हे माझं मिलिंद पष्टेचं वैयक्तिक नसून, धर्मवीर संघटनेचं वैयक्तिक नसून या जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या हिताचं आंदोलन चालू आहे. मी कलेक्टर महोदय मॅडमना सांगू इच्छितो की आजचा आठवा दिवस उजाडलेला आहे. या प्रांत कार्यालयासमोर वाडा येथे शेकडो संख्येने महिला तसेच शेतकरी वर्ग येथे उपस्थित आहे. आपण अजून कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाहीये. आज पंधरा तारखे रोजी दुपारी दीड वाजता पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग आयोजित केलेली आहे. कलेक्टर मॅडमच्या अध्यक्षतेखाली मीटिंग आयोजित केलेली आहे. मी त्यांचं स्वागत करतोय की त्यांनी आमची दाद घेऊन तत्काल मीटिंग आयोजन केली. योग्य तो मी माझं शिष्टमंडळ पाठवलेलं आहे. मला स्वतःला चर्चेला बोलवलेलं, मी गेलो नाही.
पण नक्कीच गणेश नाईक साहेब सातत्यानं गरिबाला न्याय देत असतात, त्या योग्य तो निर्णय घ्यावा व शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय द्यावा. जर शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय आला नाही, हा आंदोलन याच्यापेक्षा तीव्र करण्यात येईल किंवा आम्ही इथून उठणार नाही. ही आमची ठोस भूमिका आहे, ही शेतकऱ्यांची भूमिका आहे. इथे जव्हारचे शेतकरी, विक्रमगडचे, वाड्याचे आहेत, सगळ्यांना समान न्याय भेटला पाहिजे. एक जिल्हा एक भाव लागला पाहिजे. दहा लाख रुपये प्रतिगुंठा आमची मागणी आहे, ती पूर्ण झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही. दिवाळी तोंडावर आहे, बलिराजा तुमच्या दारात बसलेला आहे. आता निर्णय तुमच्या हातात आहे, काय निर्णय द्यायचा?